राज्यात महायुतीला घवघवीत बहुमत मिळालं. हे इतकं मोठं यश महायुतीला कसं मिळालं याची चर्चा राज्यभर सुरू आहे. महायुतीला नेमकं हे यश कसं मिळालं हे शोधण्याचा आम्हीही प्रयत्न केला. यामधून हे दिसून आलं की राज्य सरकारच्या अनेक योजनांचा आर्थिक लाभ हा शेतकऱ्यांना मिळाला. दुधाचं अनुदान, पीक विमा, कांद्याला भाव, लाडकी बहीण योजनांचे पैसे हे थेट खात्यात आल्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी आणखीन गोड झाली. त्यांच्यापर्यंत थेट मदत पोहोचल्यानं मग शेतकऱ्यांनी सुद्धा महायुतीच्या बाजूनं ईव्हीएमचं बटन दाखवून आपला विश्वास दाखवून दिला. यामुळेच आघाडीच्या आश्वासनांवर न भुलता पुन्हा एकदा युती सरकारवरच विश्वास दाखवल्याचं स्पष्ट होत आहे.
या महाराष्ट्र सरकारने, महायुती सरकारने महाराष्ट्रामध्ये जो निर्णय घेतला 1 रुपयात पीक विमा देण्याचा, हे त्यावेळेस महाविकास आघाडी सरकार याचा हसू करत होतं का 1 रुपयामध्ये विमा कसा भेटणार शेतकऱ्यांना, परंतु या महायुती सरकारने करून दाखवलं 1 रुपयामध्ये पीक विमा कसा भेटतो. तर ज्या सोयाबीन पिकाचे पैसे झाले त्याच्या दुप्पट पैसे पीक विम्याचे भेटलेले. म्हणजे लोक महाविकास आघाडीनं त्यावेळेस प्रचार केला शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही, परंतु त्या पीक विम्यामुळं शेतकऱ्यांना दिवाळीच्या तोंडावर ते पैसे मिळाले, मुलांच्या शिक्षणासाठी त्याचा फायदा झाला.
युती सरकारने ज्या घोषणा केल्या त्यांनी आम्हाला आत्तापर्यंत फायदे दिले. शेतकरी कुटुंबात फायदा झाला, आमचे लाईट बिलं माफ झाले, शेतीचे लाईट बिल माफ झाले, दुधाला अनुदान भेटलं आम्हाला आणि पाणी आलं आहे आमचं, निळवंड्याचं पाणी आलं आहे आम्हाला. हे सगळं सरकारच्या माध्यमातून साध्य झालं आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा आला. सोयाबीनचे जेवढे पैसे नाही मिळाले तेवढे पैसे पीक विम्याचे मिळाले आम्हाला. सर्वसामान्य कुटुंब आहे आमचं आणि आम्हाला या सरकारमुळं हा फायदा झालेला आहे.
मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचे जे पैसे आले त्यानंतर सर्व घरात आनंदी आनंद वातावरण झालं, कारण की दिवाळी खूप आनंदात गेली आणि जे पीक विमे आले त्यात पण भरपूर काही घरातील समस्या दूर झाल्या. त्यामुळे युती सरकार हे आम्हाला पाहिजेच होतं आणि लाडक्या बहिणी त्यांच्या मागे होत्या, त्यामुळे ते मतदान आम्ही तिथेच देणार होतो.
म्हणजे आघाडीने सुद्धा म्हटलं होतं की आम्ही 3000 देऊ, आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. मग तुम्हाला वाटलं नाही का की युतीपेक्षा आघाडी बरी?
नाही, देणार याच्यावर विश्वास नाही, दिले याच्यावर विश्वास असतो.
तर अशाच काही राजकीय आणि सामाजिक घडामोडी.